चटपटीत, तिखट, झटपट आणि परफेक्ट होणारे मसाले शेंगदाणे अगदी बाजारात मिळतात तसेच. त्याच्यासाठी 1 कप शेंगदाणे, अर्धा कप बेसन, 1 चमचा लाल तिखट, तिखटवालं, प्रत्येकी अर्धा चमचा धना पावडर, जिरा पावडर आणि आमचूर पावडर, पाव चमचा काळी मिरी, पाव चमच्यापेक्षा कमी पण लवंग पावडर, 1 चिमटी सोडा खाण्याचा आणि पाव चमचा हळद. हे सगळं आता आपण एकजीव करून घेणार आहे आणि ओवा टाकला आहे पाव चमचा. त्याच्यात आता मीठ वापरणार आहोत आपण, तर ते आपण ब्लॅक सॉल्ट वापरणार आहोत चवीनुसार. आणि सगळे मसाले मिक्स करून घेऊया. याच्यात आता तिखटाचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. मी ऑलरेडी जास्त वापरलं आहे, कारण लवंग पावडर वापरली आहे, ओवा वापरला आहे आणि तिखट मिरची वापरली आहे जी चांगली झणझणीतवाली. तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला अर्धा चमचा पाहिजे तर ॲड करू शकता. काळी मिरीही वापरली आहे एक पाव चमचा क्रश केलेली. आता हे सगळं मिक्स करून शेंगदाण्यांना ओलं करून घ्यायचं. साधारण 1 कप शेंगदाणे असतील तर 2 टेबलस्पून पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे ते ओले करायचे. ओले केल्यानंतर आपण ही तयार केलेली पावडर आहे त्याच्यामध्ये घोळायचे, ती त्याला चांगली कोट झाली पाहिजे. थोडं थोडं पाणी शिंपडायचं, खूप पाणी नाही, अगदी हाताने 1 टेबलस्पून एवढं पाणी शिंपडायचं आणि ते घोळत राहायचं. म्हणजे त्याला चांगलं तो मसाला जो आपण रेडी केला आहे तो त्या शेंगदाण्यांना कोट होतो प्रॉपर. तळताना एक एक दाणा सेपरेट तळला जातो, त्याच्यासाठी ते दोन चिकटले आणि मग ते वेगळे तसं सगळं होत नाही. परफेक्ट प्रमाणात जर हे आपण बनवलं ना तर एक एक दाणा मोकळा छान असा तळला जातो. आता बघा ह्याच्यामध्ये जर कोल्हापुरी शेंगदाणे येतात मोठे लांबटवाले जाडवाले, ते घेतले तर हे दाणे जरा मोठे होतील. मला ते छोटे होते माझ्याकडे घरात अवेलेबल, घरात सगळं साहित्य होतं, त्या साहित्यामध्ये मी हे सगळं रेडी केलं. आता पाणी शिंपडून आहे ना त्याला थोडंसं थोडं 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 ओलं करायचं, म्हणजे तो अजून तो कोट होतो छान मसाला शेंगदाण्याला. एकीकडे तेल ठेवलं आहे, मोठ्या गॅसवरही तळायचे नाही, बारीक गॅसवरही तळायचे नाही. मोठ्या गॅसवर तळले तर करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील, बारीक गॅसवर तळले तर ते तेल खातील आणि आतमध्ये परत कच्चेच राहतील. तर मीडियमपेक्षा थोडा हाय गॅस ठेवायचा, मीडियमपेक्षा थोडा कमी, सॉरी हाय नाही, मीडियमपेक्षा थोडा कमी, एकदम बारीक नाही, बारीकपेक्षा थोडा मोठा. कडकडीत पहिलं तेल तापवून घ्यायचं. बघा मी तेलात सोडल्यावर सगळे सेपरेट आहेत, एकही दाणा एकमेकाला चिकटलेला नाही आहे. आणि मग हलवून हलवून छान असे ते कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. झटपट अप्रतिम चवीला लागतात, मस्त कुरकुरीत झालेत.
बनवा घरच्या घरी झटपट कुरकुरीत चमचमीत मसाले शेंगदाणे.